नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत नागपंचमीची कथा ऐकणार आहोत. श्रावण महिना लागला की सलग सणवार सुरू होतात. त्यातला पहिला सण हा नागपंचमी असतो. श्रावण महिना सुरू झाल्यानंतर पाचव्या दिवशी किंवा पंचमी तिथीला नागपंचमी हा सण साजरा होतो. हिंदू संस्कृतीतील घालून दिलेल्या रूढी व परंपरा आणि सणवारांना त्या त्या काळानुसार शास्त्रीय तसंच वैज्ञानिक कारण असतं, पण त्याचबरोबर काही पौराणिक कथा सुद्धा त्याच्याशी जोडल्या आहेत, जे या कथेतून त्या सण व उत्सवाचे महत्त्व सांगतात. अशाच नागपंचमीची कथा आपण ऐकणार आहोत. प्राचीन काळात एका गावामध्ये एक धनिक राहत होता. त्याला सात मुले असतात. सातही मुलांचे विवाह झाले. सर्वात लहान मुलांची पत्नी ही अत्यंत हुशार, चतुर व चरित्र्यवान होती, पण तिला कोणीही भाऊ नसतो. एके दिवशी घरातल्या मोठ्या सुनेने घर सारवण्यासाठी विशिष्ट मातीची मागणी केली. हे घेण्यासाठी सर्वच सुना एकत्र फावडा खुरपं घेऊन निघाल्या. माती खोदण्यासाठी जंगलात गेल्या. तेवढ्यात तिकडून एक नाग जाताना दिसला. मोठ्या सुनेने त्याला मारण्यासाठी खुरपं उचललं. तेवढ्यात लहान सुनेने तिला अडवलं. त्या मूक प्राण्याला मारू नका, तो निष्पाप आहे असं तिला सांगितलं. हे ऐकून मोठी सून तिथून बाजूला झाली आणि तो नाग दुसरीकडे जाऊन बसला. तेव्हा लहान सुनेने नागाला सांगितले की तुम्ही इथेच थांबा, मी थोड्याच वेळात परत येते, तिथून कुठेही जाऊ नका असे म्हणून त्या सर्व माती घेऊन घरी गेल्या. कामात अडकल्याने लहान सून पूर्णपणे विसरली की तिने नागाला थांबायला सांगितले आहे. तिला ही गोष्ट दुसऱ्या दिवशी आठवली आणि ती तात्काळ त्या नागाच्या स्थानावर पोहोचली. नागदेव तिथंच बसलेले बघून ती बंधूप्रमाणे म्हणाली. नागदेव म्हणाले, तू मला बंधू म्हटला आहे म्हणून सोडून देतो, अन्यथा खोटं बोलण्यामुळे मी तुला डसलो असतो. तेव्हा तिने नागाची क्षमा मागितली. त्यावेळी नागदेव म्हणाले, आजपासून तू माझी बहीण आहेस आणि मी तुझा भाऊ आहे. मग तुला काय हवे आहे ते मला सांग असे नाग तिला म्हणाला. त्यावेळी माझं कोणीही नाही, तुम्ही माझे बंधू झालात यातच मला फार आनंद झाला आहे असे तिने सांगितले. काही दिवसानंतर तो नाग मनुष्य रूपात तिच्या घरी येतो. माझ्या बहिणीला न्यायला आलोय असं म्हणतो. त्यावेळी घरचे नकार देतात. तिला कोणीही भाऊ नाही असं सांगतात, पण तो दूरच्या नात्यातील भाऊ असल्याचा विश्वास घरच्या लोकांना देत असतो. त्यानंतर तिला घेऊन आपल्या नागलोकी घेऊन जातो.
वाटेत तिला सांगतो की मी तोच नाग आहे ज्याला तू भाऊ म्हटला आहेस, त्यामुळे घाबरू नकोस. वाटेत जिथे अडचण येईल तिथे माझी शेपूट पकड. त्याप्रमाणे तिनं तसं केलं आणि घरी पोहोचली. तिथलं धन ऐश्वर्य पाहून ती आश्चर्यचकित झाली. एक दिवस त्या नागाच्या आईनं तिला सांगितलं की मी एका कामाच्या निमित्ताने बाहेर जात आहे, तू आपल्या भावाला गार दूध दे. तिला हे लक्षात राहिलं नाही आणि तिनं गरम दूध त्या पिलांना पाजलं. त्या नागाचे तोंड पोळले गेले. नागाची आई फार रागवली, पण नागाच्या समजावण्याने ती शांत झाली. तेव्हा नाग म्हणाला की बहिणीला आता तिच्या घरी पोहोचायची वेळ झाली आहे. त्यावेळा नागबंधू आणि त्यांच्या वडिलांनी तिला भरपूर सोने व चांदीचे दागिने दिले, हिरे व माणिक मोती व उची कपडे नेसायला दिली. तिच्या घरी ती पोहोचली. एवढे सगळे बघून मोठ्या सुनेला ईर्ष्या झाली. ती म्हणाली, तुझा भाऊ फार श्रीमंत आहे, तुला त्यांच्याकडून अजून धन मागायला हवं. हे ऐकून नागाने सर्व सोन्याच्या वस्तू आणून दिल्या. त्या मोठ्या सुनेने झाडू सुद्धा सोन्याचा मागितला, तो सुद्धा नागाने तिला आणून दिला. लहान सुनेला नागाने एक सुंदर हिरे मानकाचा हार दिला, ज्याची कीर्ती तिथल्या राणीपर्यंत पोहोचली. तिने राजाला सांगितलं की मला तो हार हवा आहे. राजाने फरमान सोडलं की त्या धनिकाच्या सुनेचा तो अद्भुत हार आणून द्यावा. धनिकाने घाबरून सुनेकडून तो हार मागून घेतला. त्या सुनेला त्यामुळे फार दुःख झाले. तिने नागाला प्रार्थना केली, राणीने माझा हार हिसकावून घेतला आहे, तुम्ही असं काहीतरी करा की जोवर जोवर हार राणीच्या गळ्यात असेल तोवर तो साप बनेल आणि जेव्हा तो परत माझ्याकडे येईल तेव्हा तो हिरे मानकाचा हार होईल. नागाने तसंच केलं. तो हार राणीने गळ्यात घातल्यावर त्याचा साप झाला आणि राणी जोरात किंचाळून रडू लागली. हे बघून राजाने त्या सुनेला ताबडतोब बोलावून घेतलं. धनिक सुनेला घेऊन दरबारात पोहोचला. राजाने तिला विचारलं की तू काय जादू केली आहेस, खरं सांग, नाहीतर तुला शिक्षा करेन. सून म्हणाली, महाराज मला माफ करा, पण हा हारच असा आहे की जो माझ्या गळ्यात हिरे मानकाचा होतो आणि इतरांच्या गळ्यात साप बनतो. राजाने हे ऐकून तो हार सुनेला देत म्हटलं, आता घालून दाखव. तिने घालताच तो हिरे मानकाचा हार झाला. हे बघून राजाला तिच्या बोलण्यावर विश्वास बसला. खुश होऊन अधिक मुद्रा पण दिल्या. सून घरी परत आली. मोठ्या सुनेने हे सर्व धन बघून मोठ्या सुनेने लहान सुनेच्या पतीला सांगितलं की लहान सुनेकडे कुठून तरी धन येतं. त्यावर लहान मुलाने तिला विचारलं, हे सर्व धन कुठून येत आहे? तेव्हा तिने परत नागाचे स्मरण केले. त्यावेळी नाग प्रकट झाले आणि सांगितले की माझ्या या मानलेल्या बहिणीवर जर कोणी संशय घेतला तर मी त्याला खाऊन टाकेन. हे ऐकून लहान सुनेचा पती खुश झाला. त्याने नागदेवतेचा यथायोग्य सत्कार केला. त्याच दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. त्या दिवशी नागाला थंड दूध अर्पण करून ज्वारीच्या लाह्या घातल्या आणि त्यांची विधिवत पूजा केली. त्या दिवशीपासून नागपंचमी सण साजरा केला जातो. त्याच दिवसापासून नागपंचमी साजरी केली जाते. तेव्हा स्त्रिया नागाला आपला भाऊ मानून त्याची पूजा करतात. तर मंडळी, ही कथा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून कळवा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटेला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.